नमस्कार माऊली, आज ऐतिहासिक तिर्थक्षेत्र नेवासा या पुण्यभूमीतील श्री मधमेश्वर मंदिर जगामध्ये एकमेव असं मंदिर आहे, त्याचं तुम्हाला आम्ही दर्शन घडवणार आहोत. आपण नेवासा बसस्थानकावर आल्यानंतर तिथून अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावर हे मंदिर आहे. अतिशय निसर्गमय असं मंदिर आहे. प्रवरा नदीच्या काठावर बसलेलं हे मंदिर आहे. त्याचं दर्शन तुम्हाला आज आम्ही घडवणार आहोत. तर लगेच तुम्हाला इथून जो रस्ता जाण्याचा जो रस्ता आहे दोन मिनिटाचा, तो रस्ता तुम्हाला दाखवत आहे. चला, बसस्थानकमधून आपण निघलेलो आहोत. या ठिकाणी दोन गेट आहे. या गेटमधून आपण बाहेर निघाल्यानंतर आपल्याला समोरच लगेच एक कैसव बदामबाई धनराज शेठ गांधी विद्या मंदिर ही कमान दिसल. कमानीतून फक्त दोन मिनिटाच्या अंतरावर श्री मधमेश्वर मंदिर आहे. आपण मंदिराच्या जवळजवळ आलेलो आहोत. अतिशय असं निसर्गमय वातावरण आहे. दोन्ही साईडने पाहू शकता तुम्ही, असं मस्तपैकी निसर्गाने भरभरून दिलेलं असं वरदान आहे त्या मधमेश्वर मंदिराला. मंदिराच्या जवळ आपण आता आलोय. मधमेश्वर मंदिराजवळ आपण आलेलो आहोत. तर प्रवरा नदी आहे. या प्रवरा नदीच्या कडेवरती श्री मधमेश्वर मंदिर वसलेलं आहे. इतकी मोठी आख्यायिका आहे या तीर्थक्षेत्राची. ज्यावेळी प्रभू रामचंद्रजी चौदा वर्ष वनवासाला निघले होते, त्यावेळेस त्यांनी इथं पूर्ण डागवन होतं, पहिलं जंगल स्वरूप होतं इथं पहिलं पूर्वी. त्या काळात श्री प्रभू रामचंद्रजीचे पिताश्री श्री दशरथ राजा यांचं मृत्यू झाला व त्यांचा अंत्यविधी कुठं करायचा, तर जे जगाचं मध्य आहे, जे शेकडो वर्षाचं जे मंदिर आहे, म्हणून जगाचं मध्य आहे म्हणून या ऐतिहासिक महादेवाच्या पिंडाला इथं मधमेश्वर असं नाव पडलेलं आहे. आणि या ठिकाणीच माझी हा इतका मोठा इतिहास आहे की जर या तालुक्यामध्ये व इतर ठिकाणी जर एखाद्या घरात एखादा मृत्यू झाला तर त्याचा दहावा, त्याचं पिंडदान जर करायचं असलं तर कोणी नाशिकला जात आहे तर इथं जवळ एक प्रवरा संगम आहे, प्रवरा नदी व गोदावरी नदीचं संगम झालेला आहे, तिथं ते अंत्यविधी केले जात आहे. परंतु प्रभू रामचंद्राने या मधमेश्वरच्या या प्रवरा नदीमध्ये इथं दशरथ राजाचं पिंडदान केलेलं आहे. असा इतका मोठा इतिहास या मधमेश्वरांचा आहे. हा इतिहास जनतेपर्यंत पोहोचला पाहिजे. याचं महत्त्व काय या मधमेश्वराचं हे लोकांना कळलं पाहिजे. प्रभू रामचंद्राने का हे नेमकं हे स्थळच का निवडलं, याचं काय याचं महत्त्व आहे हे देखील जनतेला कळलं पाहिजे. इतका मोठा इतिहास आहे. या ठिकाणी दशरथ राजाचं पिंडदान झालेलं आहे. ज्या ठिकाणी दशरथ राजा यांचं दहावा पिंडदान झालं होतं या मधमेश्वर मंदिर व प्रवरा नदीच्या तीरावर हा बंधारा इथं मी उभा आहे. आता इथं ज्यांनी जन्म घेतला मुलांना, नवीन पिढींना नेमकी याची माहिती आहे का नाही आहे हे आपण जाणून घेऊ. या ठिकाणी समोर तीन चार मुलं दिसतात आपल्याला, आपण त्यांच्याकडून थोडीशी माहिती घेऊ या ऐतिहासिक तिर्थक्षेत्र नेवासा मधमेश्वर मंदिराची. तर चला आपण त्यांच्याकडे जाऊया. मुलांनो नमस्कार, कुठलचे आहात तुम्ही? नेवासा. पहिला आपण या लहान मित्राकडून थोडीशी माहिती घेऊ. अ, माझं नाव Santosh Gavhane. आमचं तीर्थक्षेत्र जिथं जिथं असतात तिथं आम्ही पूर्ण माहिती जनतेपर्यंत पोहोचत असतो. तर प्रथम आपलं नाव सांगा तुम्ही, तुमचं नाव.
अ, आनंद प्रशांत माळवे.
मला एक विचारायचं आहे, आज तुम्ही या मंदिराच्या ठिकाणी आलात, मधमेश्वर मंदिराच्या ठिकाणी आलात, याबद्दल तुम्हाला काय माहिती आहे? तुम्हाला हे माहिती आहे का आज नेमकं शिवरात्र आहे, शिवरात्रीच्या दर्शनाला फक्त या नेवासा शहराची अशी परिस्थिती आहे की शिवरात्र असलं की त्यांना महादेव मंदिर दिसतात, इतर दिवशी दिसत नाही. हे तर खरं आहे का नाही? आणि तुम्ही देखील या वर्षी तर पुढच्या वर्षीच येणार.
बरोबर.
परंतु एक इतिहास खूप मोठा आहे की तो बऱ्याचशा बऱ्याचशा म्हणण्यापेक्षा कोट्यावधी लोकांना ते माहिती नाही आहे की या ठिकाणी एक पिंडदान झालेलं आहे. ते नेमकं कुणाचं झालेलं आहे हे मला तुमच्या तोंडाकडून माहिती पाहिजे. तुम्ही सांगू शकता?
हो, ते रामांच्या वडिलांचा इथं पिंडदान झालं होतं.
प्रभू रामचंद्रजी यांचे पिताश्री दशरथ राजाचं पिंडदान झालं होतं.
त्यांच्या वडिलांचं. हो.
तुम्हाला बी माहिती आहे?
हो सर.
तुमचं नाव काय?
अथर्व महेश कुलकर्णी.
तुमचं नाव?
माझं प्रिन्स विशाल शिंगवी.
तुमचं?
प्रणीत बाजीराव सुकाळकर.
सगळ्यांना देखील माहिती आहे, परंतु ही गोष्ट जी आत्तापर्यंत ती खूप लोकांपर्यंत पोहोचलेली नाही. आमचा उद्देशच हा आहे की लोकांना ही माहिती समजावी, या ठिकाणी पर्यटन स्थळ वाढावं, लोकांनी इथं यावं, या ठिकाणचं निसर्ग पाहावं. घरात पिंडदान करायचं असेल एखाद्याचं तर नाशिक प्रवरा संगम इकडे न जाता या ऐतिहासिक तिर्थक्षेत्र नेवासा या मधमेश्वर मंदिराच्या ठिकाणी यावं. इथं ठीक आहे, ते थोडीशी दुर्दशा आहे, लवकरच प्रशासन त्याच्यामध्ये लक्ष घालल, परंतु सगळ्यांनी याची माहिती घ्यावं. धन्यवाद. या मधमेश्वर मंदिरात जे पिंडदान केलं जात आहे, या ठिकाणी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था तुम्हाला दाखवत आहे. या ठिकाणी प्रवरा नदी, त्याच्या शेजारीचे मंदिर आहे. निसर्गाने इतकं भरपूर वरदान दिलेलं आहे, इतकं भरभरून की तुम्ही ज्यावेळेस या मधमेश्वर मंदिरात येताल तुमचे डोळे दिपून जातील, इतकं अप्रतिम असा निसर्ग इथं आहे. या ठिकाणी असं इथं पिंडदान केलं जात आहे आणि पाण्याची जी व्यवस्था आहे मंदिराच्या वतीने या ठिकाणी अशी अप्रतिम अशी व्यवस्था केलेली आहे. मोठी टाकी आहे, भरपूर क्षमता आहे तिची. जे पिंडदान करण्यासाठी इथं लांबून लांबून लोक येतात, त्यांना इथं बसण्यासाठी व्यवस्था आहे. या ठिकाणी हा घाट बांधण्यात आलेला आहे. या ठिकाणी पिंडदान झाल्यानंतर आंघोळ करायला देखील इथं या ठिकाणी जातात. ही प्रवरा नदी आहे. ही प्रवरा नदी, प्रवरा नदीच्या काठेवर हे मधमेश्वर मंदिर अतिशय असं निसर्गमय. इथं आल्यावर तुम्हाला प्रसन्नता वाटणारच, असं अप्रतिम इथं निसर्ग आहे. या प्रवरा नदीच्या वर जे मंदिर आहे ते मंदिर आता तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवतोय.
मंदिराच्या समोर मस्त भव्य पटांगण आहे. इथं स्नानाची पाण्याची सगळी व्यवस्था आहे. या ठिकाणी इथून द्वार आहे श्री मधमेश्वर मंदिराचं. ओम नमः शिवाय. मंदिरात आल्याबरोबर तुम्हाला इथं महादेवाची पिंड दिसल. या ठिकाणी नंदी बसवलेला आहे. समोर मंदिर आहे. या ठिकाणी हे छोटंसं मंदिर आहे. शिव गोरक्षनाथाय नमो असं लिहिलेलं आहे त्याच्यावर. दक्षिणच्या साईडला श्री ब्रह्मलीन योगी मनोहरनाथजी बाबा यांची समाधी यांचं मंदिर आहे. त्याच्या शेजारीच इथं प्रभू रामचंद्रजीचं मंदिर आहे. मंदिरामध्ये मस्तपैकी वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पतीची झाडे लावलेले आहेत. असं भव्य दिव्य डोळे दिपतील असं हे मंदिर आहे. निसर्गाने भरभरून दिलेलं याला वरदान आहे. असं भव्य दिव्य हे मंदिर आहे. या मधमेश्वर मंदिरामध्ये शेकडो वर्षापासून तुम्ही अनेक झाडे पाहिले असतील, परंतु इथं या मंदिरामध्ये अद्भुत असं दोन वृक्ष आहे. म्हणजे या झाडामधून अक्षरशः एखादी गाडी जाईल इतके मोठे झाड आहे. गोरक्ष चिंच चिंच म्हणून या झाडाचे नाव आहे. अद्भुत अशी जबरदस्त दोन झाडं आहेत. दोन्ही झाडं तुम्ही पाहू शकता. एक भगवंताने दिलेलं याला वरदान म्हणतात. अशी खूप मोठे ही झाडं आहेत की त्या झाडातून जर त्याला कोरलं तर तिथून एखादी गाडी जाईल इतकं मोठं हे झाडं आहेत दोन.
ऐतिहासिक असं महादेवाचं मंदिर श्री मधमेश्वर मंदिर, या मंदिराला आपण अवश्य अवश्य भेट द्या. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा पुढं, त्यांना या तिर्थक्षेत्र नेवासा नगरीची, या मधमेश्वराची जी जो इतिहास आहे तो त्यांना कळला पाहिजे. या ठिकाणीच दशरथ राजाचं पिंडदान झालेलं आहे व अतिशय निसर्गाने भरपूर असं वरदान दिलेलं हे तिर्थक्षेत्र आहे.
मृत्युंजय रुद्राय नीलकंठाय शंभवे अमृतेशाय शर्वाय महादेवाय ते नमः. आपली नेवासा नगरी ही सामान्य नगरी नाहीये. नेवासा नगरीमध्ये देवी देवता स्वतः देवी देवतांचा वास होता. देवी देवता इथं राहिलेत, इथं प्रगट्य त्यांचं झालं. विश्वमाऊली संत ज्ञानेश्वर महाराज ज्यांनी या नेवासा नगरीमध्ये मध्ये ज्ञानेश्वरी लिहिली गेली, ती ही नेवासा नगरी. आणि ज्या ठिकाणी अमृताचं वाटप झालं ही आपली नेवासा नगरी. याच जागेवर याच नेवासा नगरीमध्ये भगवान मोहिनी राजांचं सुंदर असं मंदिर आहे आणि अनेक मंदिरांनी ही नेवासा नगरी ही दुमदुमलेली आहे. नेवासा नगरीच्या पलीकडचा जो नेवासा आहे तिथं ही खं-, खंडोबा रायांची सासरवाडीही म्हटल्या जाते, म्हाळसा माहेरही त्या जागेला म्हटलं जातं आणि सुंदर असं भव्य दिव्य आहे. आणि त्याला लागतच आपलं हे भगवान मधमेश्वराचं देवस्थान. भगवान मधमेश्वराचा इतिहास तर पूर्वजांपासून आमच्या गुरुवर्य गुरुपरंपरेनुसार जे काही महात्मा इथं राहून गेलेत तर त्यांच्या सांगण्यानुसार आणि पूर्वीचे जे काही वृद्ध लोक होते त्यांच्या सांगण्यानुसार इथला इतिहास असा आहे की ही शांडिल्य ऋषींची तपोभूमी ही सांगितल्या जाते. आणि मूळतः मुख्यतः ह्या भगवान मधमेश्वराचा इतिहास असा आहे की प्रभू रामचंद्र ज्यावेळेस वनवासात होते तर गोदावरीच्या किनारी चालत असताना त्यांनी अनेक ठिकाणी ज्या ज्या जसं आपण गोदावरीला त्र्यंबक नाशिकला अस्थि अस्थि विसर्जन करतो, पिंडदान तिथं केलं जातं, त्याच प्रकारे प्रभू रामचंद्रांनी अनेक जागेवरती जिथं पवित्र जागा आहे, ही आहे आपली उत्तर वाहिनी, आपली अमृतवाहिनी. आणि या अमृतवाहिनीमध्ये तर या कुंभकालामध्ये जे काही अमृत राक्षसाचं शिर उडवण्यात आलं भगवान विष्णूंनी मोहिनी स्वरूपामध्ये, तर ते अमृत इथं इथनं वाहिलेलं आहे. आणि त्यानंतर या अमृताचा जो झरा होता तो म्हणजे हा प्रवार प्रवारा प्रवरा नदी. आणि या प्रवरा नदीच्या किनारी प्रभू रामचंद्रांनी त्यावेळेस दशरथ राजांचं आपल्या त्यांच्या वडिलांचं त्या पवित्र ठिकाणी या भगवान मधमेश्वराच्या दरबारामध्ये आणि साईडला नदीच्या किनारी तर या अमृत कुंभाच्या ह्या पर्वामुळं इथं पिंडदान विधी प्रभू रामचंद्रांनी ह्या नगरीमध्ये ह्या मधमेश्वराच्या समोर या ठिकाणी घाटावरती केला होता. पूर्वी घाट वगैरे काही नव्हता, परंतु परमपूजनीय गुरुदेव ब्रह्मलीन योगीराज मनोहरनाथजी बाबा ज्या वेळेस इथं आले त्यावेळेस इथं कोणतीही गोष्ट अशी काही मुबलक ह्या विषय नव्हता, इथं फक्त मंदिर होतं. आणि मंदिर ही अनादिकालाचं मंदिर आहे. ज्ञानेश्वर माऊलींचं जसं जे मंदिर होतं पुरातन शिव मंदिर, त्याच प्रकारे हे मधमेश्वर मंदिर. आणि या मधमेश्वराच्या मंदिरामध्ये बाबा आलेत. बाबांनी इथं बाबांच्या आधीही काही लोक इथं जात येत होते, परंतु कोणतीही सुख सुविधा इथं उपलब्ध नव्हती. त्याच्या आधी जो अहिल्यादेवींचा कालावधी गेला, त्यांचावाला कार्यकाळ गेला, त्यावेळेस त्यांनी अनेक मंदिराचा जीर्णोद्धार केला. तर ह्या मधमेश्वराचाही जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकर यांनी त्यावेळेस केला गेला. त्याच्यानंतर बाबाजींचं ज्यावेळेस आगमन झालं तर बाबाजींनी पूर्णतः इकडं हे सगळी काही वृक्षवल्ली जे आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरी, त्याप्रमाणे बाबाजींनी सर्व हे नदीतून पाणी आणून भक्तांच्या माध्यमातून आणि स्वतःही जागोजागी काट्या वगैरे काढून हे सर्व काही वृक्ष लावण्यात आले. आणि हे सगळं काही बांधकाम त्यांच्या हाताद्वारे त्यांनीच केलेलं आहे. आणि बाबाजींच्या इथं वास्तव्यामुळे ह्या भगवान मधमेश्वराचा पुनश्च एकदा बाबाजींच्या हस्ते ही जीर्णोद्धार या ठिकाणी झाला. आणि त्यानंतर या ठिकाणी एक यात्रा उत्सव उत्सवाप्रमाणे हा देवस्थानचा विस्तार चालत गेला. बाबाजींच्या समाधीनंतर काही कालावधीमध्ये थोडंसं हे देवस्थान जे आहे तर ते मागं पडलं होतं, परंतु आता एक चार वर्षापासून परमपूजनीय गुरुदेव योगीराज रुद्रनाथजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने आणि परमपूजनीय गोरक्षपीठाधीश्वर योगी आदित्यनाथजी बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने मार्गदर्शनाने या ठिकाणी आमचा या ठिकाणी वास्तव्य करण्यास बाबाजींनी सांगितलं, गुरुजींनी, आणि आम्ही चार वर्षापासून या ठिकाणी हे सर्व काही देवस्थानचं बघतोय. आणि हळूहळू सुरुवातीला त्रास झाला, कारण मधल्या काळामध्ये लोकांनी या जागेचा एक नशाखोरीसाठी जास्त उपयोग करण्यात आला होता. तर सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून एक सांगण्यात सांगण्याचं आहे की आपले जे देव देवस्थान आहेत हे देवस्थान टिकवा. नवीन मंदिरं फार आपण बांधू शकतो, परंतु जे पुरातन आहे यांचा इतिहास आणि जो काही इतिहास घडलेला आहे तो आपण नवीन कोणतीही गोष्ट घडू शकत नाही. फक्त विटांचं मंदिर बांधू शकतो, परंतु ह्या ज्या पुरातत्वातल्या या गोष्टी आहेत ह्या अनादिकालीन आहे आणि इथला जो अनुभूती आहे ती अनुभूती वेगळी, आपण ती अनुभूती कुठेही असे म्हणजे जाणू शकत नाही. ती अनुभूती एक शांतता, ध्यानयोग, साधना आणि सुंदर अशी जागा आणि रम्य वातावरण. आता भाविकांची आज शिवरात्री निमित्त सकाळपासून चार ते पाच हजार लोकांनी इथं दर्शन घेतलं. खिचडी महाप्रसादाचंही या ठिकाणी वाटप केलं आणि ज्यांच्या माध्यमातून या व्हिडिओमध्ये बोलण्यासाठी योग आला आमचे संतोष भाऊ गव्हाणे यांचेही फार फार धन्यवाद. आणि सर्वांसाठी भगवान मधमेश्वराच्या चरणी प्रार्थना, सगळ्यांसाठी मंगलमय प्रार्थना. ओम आदेश.
बरंच.
वंदे गोविंदं प्रियं वंदे भक्तजनाश्रय वंदे शंकरं शंकरं
दक्षिणां
पार्वती नमामि. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं. मया दत्तं.
परमेश्वर महेश्वराय त्रिनेत्राय मातरागाय महेश्वराय जाय सिद्धाय दिगंबराय मयनकाराय नमः शिवाय.
हे लोक बांधून झाले चालू चालू. चला ओके.
नमः पार्वतीपते हर हर महादेव.
चला.
मधमेश्वर भगवान की जय.
या ऐतिहासिक तिर्थक्षेत्र नेवासा येथील श्री मधमेश्वर मंदिर, महादेव मंदिर या ठिकाणी प्रभू रामचंद्रजी यांचे वडील श्री दशरथ राजा यांचं पिंडदान झालेलं आहे व या ठिकाणी जे निसर्ग लाभलेला आहे, एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे या शहराला. या ऐतिहासिक मंदिरात तुम्ही अवश्य या. जो दडलेला इतिहास आहे या शहराचा, आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत आहोत. जो इथलचा इतिहास आहे, दशरथ राजाचं पिंडदान इथं झालेलं आहे. आतमध्ये इतकं भव्यदिव्य मंदिर आहे, जे पिढ्यानपिढी शेकडो वर्षाचं ते मंदिर आहे. या ठिकाणी प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. दशरथ राजाचं इथं पिंडदान झालेलं आहे, असं महत्त्व या तीर्थक्षेत्राला आहे. तर आपण एकदा या तीर्थक्षेत्राला अवश्य भेट द्या. धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.